तहसीलदार भोर यांच्या मनमानी कारभारा विरुद्ध जिल्हाधिकारी कार्यालय समोर घंटानाद आंदोलन निलंबन करून बडतर्फ करा अध्यक्ष सागर यादव. भोर तालुक्यातील भोलावडे हद्दीतील गट नंबर 419 मधील बेकायदेशीर उत्खनन प्रकरणे तहसीलदार दुर्लक्ष, टाळाटाळ करतात व त्यांना बडतर्फ करून खातेनिहाय चौकशी करणे कामी जिल्हाधिकारी पुणे कार्यालय समोर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष सागर यादव यांच्या नेतृत्वाखाली घंटानाद आंदोलन संपन्न झाले. याप्रसंगी घंटानाद जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात कार्यकर्त्यांच्या घोषणेबाजींनी दणाणून सोडला होता. तदनंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. प्रमुख कार्यकर्ते नेत्यांच्या भाषणानंतर समारोप करण्यात आला. याप्रसंगी प्रकाश ओव्हाळ, अक्षय गायकवाड, सागर माझगुडे, प्रतीक मादगुडे, सन्मित्र जाधव, स्वप्नील पवार आदी कार्यकर्ते, विभाग प्रमुख, महिला आघाडी बहुसंख्येने उपस्थित होते. बातमीसाठी श्रीदिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
तलाठी मॅडमचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या मंडल अधिकाऱ्यांचं करायचं काय? बंद करा, बंद करा.